महानगर गॅसनं सीएनजीचे आणि पाईप गॅसचे दर वाढवले. सीएनजी मध्ये प्रति किलो दीड रुपयानं दरवाढ करण्यात आलेली आहे, तर पाईप गॅसच्या किमतीत देखील एक रुपयाने वाढ करण्यात आली आहे. आज मध्यरात्रीपासूनच ही दरवाढ लागू होतीये. आता सीएनजीची किंमत पंचाहत्तर रुपये प्रति किलो इतकी असेल, तर घरगुती गॅसची म्हणजे पाईप गॅसची किंमत ही अठ्ठेचाळीस रुपये प्रति एस सी एम इतकी असणार आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कृष्णात, या दरवाढीबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील?
लोकसभा निवडणूक संपलेली आहे आणि लोकसभा निवडणुकीपर्यंत थोपवलेली दरवाढ ही आता पुन्हा लादण्यात आलेली आहे असं एक विरोधकांचं मत आहे आणि त्या संदर्भातल्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते विरोधक देऊ लागलेले आहेत. कारण लोकसभा निवडणूक असल्यामुळं इंधनाच्या दरवाढ जी आहे ती केली गेली नव्हती, त्यामध्ये CNG PNG याचा समावेश होता आणि अखेर केंद्र सरकारकडून या संदर्भातली जी दरवाढ आहे किंवा त्या पेट्रोलियम कंपनी आहे त्या पेट्रोलियम कंपन्यांकडून ती दरवाढ झालेली पाहायला मिळते.
हो कृष्णात, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा CNG आणि पाईप गॅसमध्ये ही दरवाढ झालेली आहे. CNG मध्ये प्रति किलो दीड रुपये इतकी दरवाढ करण्यात आली आहे, तर पाईप गॅसच्या किमतीत एक रुपयानं वाढ करण्यात आली आहे आणि आज मध्यरात्रीपासूनच ही gas दरवाढ लागू होणार आहे.
Zee चोवीस तास.